DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या डीजी सह्याद्री न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
संत नामदेव महाराजांचे जन्मस्थळ असलेल्या नरसी नामदेव येथे परतवारीसाठी 31 जुलै रोजी तब्बल 4 लाख भाविक दर्शनासाठी येण्याचा अंदाज असून मराठवाडा व विदर्भातून 100पेक्षा अधिक दिंड्या येणार आहेत. यावेळी दिव्यांगासाठी थेट दर्शनाची व्यवस्था करण्यात आली माहिती संस्थानचे उपाध्यक्ष भिकाजी कीर्तनकार यांनी दिली आहे. आषाढी एकादशीसाठी पंढरपूर येथे जाणारे वारकरी व दिंडी सोहळे 15 दिवसानंतरच्या एकादशीला नरसी नामदेव येथे संत नामदेव महाराजांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी येतात. पंढरपूर येथे विठ्ठल रुक्माईचे दर्शन घेतल्यानंतर नरसीत संत नामदेव महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतल्याशिवाय वारी पूर्ण होत नाही असे बोलले जाते. त्यामुळे या वारीला परतवारी म्हणून ओळखले जाते. दरम्यान यावेळी 31 जुलै रोजी परतवारी होणार आहे. सकाळी 6 वाजता जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, ओमप्रकाश हेडा, भिकाजी कदम, भिकुलाल महादिती यांच्या हस्ते महापूजा होणार आहे. यावेळी संस्थांचे सर्वोच्च विश्वस्त उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर मंदिर दर्शनासाठी खुले केले जाईल. नरसी येथील परतवारीसाठी मराठवाडा व विदर्भातील 100पेक्षा अधिक दिंड्या मुक्कामी येणार आहे. याशिवाय सुमारे 4 लाख भाविक दर्शनासाठी येतील. सध्या पावसाळी वातावरण लक्षात घेऊन सुमारे 650 फूट लांबीचा वॉटरप्रूफ मंडप उभारण्यात आला आहे. याशिवाय मंदिराच्या बाहेर LED screen लावण्यात आली असून त्या ठिकाणी भाविकांना ऑनलाईन दर्शन घेता येणार आहे. याशिवाय दिव्यांग भाविकांसाठी थेट दर्शनाची व्यवस्था करण्यात आली असून त्यासाठी 3 चाकी सायकल उपलब्ध करण्यात आले आहेत. संस्थांचे पदाधिकारी व स्वयंसेवक या भाविकांना मदत करतील. मंदिराच्या आतील बाजूस आकर्षक विद्युत रोषणाई करण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे मंदिराचा आतील भाग विद्युत रोषणाईचे उजळणार आहे. नरसी येथील परतवारी निमित्त मागील आठवड्याभरापासून विविध धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. 2 ऑगस्ट रोजी सकाळी 10 ते 12 या वेळेत माधव बाबा इंगोले यांच्या कल्याणाचे कीर्तन होईल. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. भाविकांची गर्दी लक्षात घेऊन मोठा पोलीस बंदोबस्त तैनात राहणार आहे. भाविकांनी संस्थानाला सहकार्य करण्याचे आवाहन संस्थेचे उपाध्यक्ष भिकाजी कीर्तनकार यांनी केले. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, DG Sahyadri.
DG Sahyadri news, आवाज लोकशाहीचा.